निपाणी मतदारसंघातील 66 अंगणवाडीना एलईडी टीव्हीचे वितरण. आमदार शशिकला जोल्ले. पोषण आहार अभियान कार्यक्रम. निपाणी मतदारसंघातील बहुतांश गावामध्ये हायटेक अंगणवाडी निर्मिती करून विद्यार्थ्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. अंगणवाडी शाळेतील मुलांना शालेय उपक्रम याची माहिती व्हावी यासाठी पहिल्या टप्प्यातील 66 अंगणवाडींना एलईडी टीव्हीचं वितरण केलं आहे. यंदा 26 हायटेक अंगणवाडी बांधकामासाठी 5 कोटीच्या वर निधी खर्च करून अंगणवाडीचे रुपडे बदललं आहे. निपाणी मतदारसंघातील 174 अंगणवाडी दुरुस्तीसाठी 2 कोटी 60 लाख रुपयांचा निधीतून अंगणवाडींना ऊर्जित अवस्था उपलब्ध करून दिली आहे. या अंगणवाडी केंद्रामधून मुलांची सुरक्षा, आरोग्य सुविधा, चांगला आहार व दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी आपला सातत्याने प्रयत्न सुरू आहे. गरोदर माता यांनाही अनेक सुविधा व सकस आहार देऊन त्यांच्या आरोग्यासाठी महिला व कुटुंब बालकल्याण खाते अनेक योजना राबवत असल्याचं प्रतिपादन आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी केल्या. त्या भोज, तालुका निपाणी येथील अंगणवाडी क्रमांक 203 मध्ये एलईडी टीव्हीचं उद्घाटन व पोषण आहार अभियान कार्यक्रमाप्रसंगी बोलत होत्या. यावेळी प्रारंभी आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते अंगणवाडीतील एलईडीचं उद्घाटन व पोषण आहार कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. महिला व बालकल्याण अधिकारी सुमित्रा जडगे यांनी उपस्थितांचे स्वागत करून पोषण आहार संबंधी माहिती सांगितली. त्यानंतर आमदार सौ शशिकला जोल्ले यांचा सत्कार उपस्थित मान्यवर व अंगणवाडी सेविका यांच्या हस्ते करण्यात आला. पोषण आहार कार्यक्रम अंतर्गत गरोदर महिलांची ओटी भरणी व लहान मुलांचा अन्नप्राशन कार्यक्रम आमदार सौ शशिकला जोल्ले, चंदन मुराबट्टे, ग्रामपंचायत सदस्या मयुरी मोहिते यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयश्री कौचलगी यांनी तर आभार सुपरवायझर सुवर्णा गुरव यांनी मानले. या कार्यक्रमासाठी प्रशांत पाटील, डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे, वीरेंद्र बुर्जी, विनोद संगपाळ, संतोष माळी, सचिन मोहिते, लक्ष्मण पाटील, मलगोंडा पाटील, प्रशांत कोरवी, दस्तगीर सनदी, रवींद्र माने, नाना शिंदे, सुपरवायझर शशिकला बन्ने, सुनीता कोळी, पोषण अभियान संयोजक संजू हिट्टगणी, सविता मादर, मंगल कव्हाळे, ज्योती कुंभार इत्यादी मान्यवर, अंगणवाडी सेविका, पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. भोजून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
ಬದುಕಾಕ ಇಂಗ್ಲೀಷ್ ಕಲೀಲಿ, ಮಾತ್ರ ಮನ್ಯಾಗ ಮಾತ್ರ ಆಯಿ ಬಾಬಾನ ಇರಲಿ, ಅವ್ವ ಅಪ್ಪನ ಇರಲಿ, ಅಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ಬ್ಯಾರೇದು ಯಾವುದು ಬರಾಕ್ ಬಿಡಬಾರ್ದು. ಇವತ್ತು ನಂಗೆ ಭಾಳ ಖುಷಿ ಅನ್ನಿಸ್ತದ, ಆ ಟಿವಿ ನೋಡಿ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಇವತ್ತು ಕಲಿತಾರ ಅಂತೇಳಿ. ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಹೇಳಿ 26, ಸುಮಾರು 5,70,60,000 ರೂಪಾಯಿ ಅಂಗನವಾಡಿಗಳು, 5 ಕೋಟಿ ಮ್ಯಾಲೆ ಖರ್ಚು ಮಾಡಿ ನಮ್ಮ ನಿಪ್ಪಾಣಿ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಅಂಗನವಾಡಿಗಳು ಬೇಕು ಅಲ್ಲಿ ಹೈಟೆಕ್ ಅಂಗನವಾಡಿಗಳನ್ನ ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಕಟ್ಸಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಇನ್ನೂ ಕೂಡ ಎಲ್ಲಿ ಬೇಕು, ಎಲ್ಲಿ ಜಾಗ ಐತಿ ಅಲ್ಲಿ ನಾವು ಕಟ್ಟಿ ಕೊಡಕ್ಕೆ ತಯಾರಿದ್ದೇವೆ ಮತ್ತು ಅದು ಕೂಡ ನಾವು ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಇವತ್ತು ನಾನು ಹೇಳಕ್ ಬಯಸ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ಅಂಗನವಾಡಿಗಳನ್ನ ದುರಸ್ತಿ ಮಾಡೋದು, ನಾ ಹೇಳಿದ್ನಲ್ಲ, ಸೋರ್ತಿರ್ತಾವು, ಕಿಟಕಿ ಮುರಿದಿರ್ತಾವು, ಮತ್ತೇನೋ ಆಗಿರ್ತೈತಿ, ಅಂಥದ್ದು ಕೂಡ ಸುಮಾರು 174 ಅಂಗನವಾಡಿಗಳನ್ನು, 174 ಅಂಗನವಾಡಿಗಳನ್ನ 2 ಕೋಟಿ 60 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಖರ್ಚು ಮಾಡಿ ರಿಪೇರಿ ಸಹಿತ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ರಿಪೇರಿ ಬೇಕೋ ಅಲ್ಲಿ ರಿಪೇರಿ ಮಾಡಿಕೊಡುವಂಥದ್ದು ಕೂಡ ನಾವು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಭೋಜ್ನಾಗ ಬಂದ್ರ ಇಲ್ಲಿ ಹೊಸ ಅಂಗನವಾಡಿ ಕಟ್ಟಡಗಳು ಈಗಾಗಲೇ ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿದಾವು. ಎಲ್ಲಿ ಅಂತಂದ್ರ ಕಮ್ತೆಗಲ್ಲಿ 199 ನಂಬರ್ ಅಂಗನವಾಡಿ, ಮತ್ತು ಅದೇ ರೀತಿ 201 ಅಂಗನವಾಡಿ ಬಾಡ್ದಟ್ಟಿಗಲ್ಲಿ, ಇಲ್ಲಿ ಕೂಡ 2 ಅಂಗನವಾಡಿ ಈಗ ನಾವು ಪೂರ್ಣ ಮಾಡೋ ಹಂತದೊಳಗೆ ಇದ್ದೇವೆ. ಅದು ಪೂರ್ಣ ಆಯ್ತು ಅಂತಂದ್ರ ಅಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಒಂದು ಉದ್ಘಾಟನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡಿ ನಿಮ್ಮ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು ಹೇಳ್ತಿದ್ರು, ಆಡಿ ಬಾ ನನ್ನ ಕಂದ ಅಂಗಾಲ ತೊಳೆಯುವೆ, ಆಡಿ ಬಾ ನನ್ನ ಕಂದ ಅಂಗಾಲ ತೊಳೆಯುವೆ, ತೆಂಗಿನಕಾಯಿ ತಿಳಿ ನೀರ, ತೆಂಗಿನಕಾಯಿ ತಿಳಿ ನೀರ ತಗೊಂಡು ಅಂದದ ಮುಖವಾ ತೊಳೆದೇನ ಅಂತಿದ್ರೇನಿಲ್ಲ.